मी तुम्हाला संविधानाचे पुस्तक भेट देणार आहे. हा देश संविधानाने चालणार आहे, तुमच्या गुंडागर्दीने नाही. ओवेसी याबाबत निर्णय घेतील. आज महाराष्ट्रात जी परिस्थिती आहे, कुणीतरी हिंमत दाखवणे गरजेचे आहे. देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेंनी सांगितले आहे, आमचे जे पिल्लू आहे त्याला काही करायचं नाही. मी आज निर्णय घेतला आहे तर ठोकून काढा त्याला. आम्ही तुमच्याकडे न्याय मागायला आलो होतो. मुख्यमंत्री बोलले, रामगिरी महाराज यांच्या केसाला धक्का लावू देणार नाही. पोलीस काही करत नाही, न्याय म्हणतो, आमच्यावर दबाव टाकू नका. नितेश राणेसारखे चिल्ले पिल्ले फडणवीस यांनी सोडले आहेत. आमची ताकद नाही असे त्यांना वाटत असेल तर आम्ही शंभर जागांवर देखील लढायला तयार आहे. पराभव झाल्यानंतर बोट दाखवू नका. इम्तियाज जलीलपेक्षा पार्टी महत्त्वाची आहे. मुस्लिम समाजाने गाड्यांची सोय करून ठेवा, लवकरच तारीख सांगू. स्वतःची लायकी नाही संरक्षण करण्याची, मशीदमध्ये जाण्याची भाषा करणाऱ्या राणेने जरांगे यांच्याच सभेत जाऊन दाखवावे.
प्रकरण झाला, एक एफ आय आर, दोन एफ आय आर, चार एफ आय आर होऊ शकतं, पण अठ्ठावन्न एफ आय आर रजिस्टर झालेले आहे. हे तीन दिवस अगोदरचा आकडा मी बोलत आहे. बहुतेक आजपर्यंत ते ती साठ पर्यंत गेलेला असेल, पैसष्ट पर्यंत गेलेला असेल. म्हणजे काहीतरी त्याच्यामध्ये गांभीर्य आहे, त्याच्यामध्ये लोकांचा रोष आहे, म्हणून इतक्या मोठ्या संख्येने देशभरामध्ये त्याच्या विरोधात एफ आय आर रजिस्टर होत आहे आणि पोलीस कुठल्याही प्रकारची दखल घ्यायला तयार नाही आहे. आणि घेणार कसा, कारण हे सगळे पोलीसवाले जे आहे त्यांचे हात बांधलेले आहे, त्यांना आपले पोस्टिंग पाहिजे, चांगली पोस्टिंग पाहिजे. मग कशा आपण मुख्यमंत्र्यांच्या विरोधात जाऊ, कशा आपण देवेंद्र फडणवीस साहेब जे आपल्याला पोस्टिंग मध्ये नाही तर आपल्याला गडचिरोलीला पाठवणार, तर गप्प बसलेले आहे, कोणीही त्याच्या बाबतीत काही कारवाई करायला तयार नाही आहे. मग याचा अर्थ काय झालेला आहे की फक्त आम्ही कागज काले करण्यासाठी आम्ही हे एफ आय आर रजिस्टर करत आहे. मग त्याच्यानंतर हे चिल्लू पिल्लू जे आलेले आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांनी या पिल्लीला सोडलेले जे आहे, त्याची भाषा कशा प्रकारे ते वापरत आहे, त्याच्या विरोधातही काही करायचं नाही. आता मी मुस्लिम समाजाला आणि जे सेक्युलर नॉन मुस्लिम्स आहेत त्यांना हात जोडून विनंती करतो की कृपा करून असा जेव्हा काही वक्तव्य कोणी करत असेल तर आपला वेळ एफ आय आर रजिस्टर करण्यामध्ये घालू नका, कारण आपल्याला स्पष्ट झालेलं आहे की हे पोलीस नाही आहे, हे वर्दीमध्ये बसलेले आर एस एस चे, भारतीय जनता पार्टीचे, एकनाथ शिंदे शिवसेनेचे हे सगळे कार्यकर्ता वर्दी घालून बसलेले आहे. म्हणून तुम्ही तुमचा जे कर्तव्य आहे आपल्याला माहीत नसेल का विसरलं असेल की जेव्हा आपण शपथ घेतो पोलीसची नोकरी घेण्याच्या वेळी त्या शपथमध्ये काय लिहिलेलं असतं, मला दुर्दैव वाटतं हे बोलायला की महाराष्ट्राची पोलिसांनी सगळ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी हे विसरून टाकलेली आहे. आता अशा परिस्थितीमध्ये काय करायचं? पोलीस कारवाई करत नाही, मुख्यमंत्री त्यांचे पीठ थपथपवण्यासाठी येत आहे. मग दोन ऑर्गनायझेशन्स बॉम्बे हायकोर्टमध्ये रिट फाईल केली. हायकोर्टाला हे समजावून सांगितलं की अनेक ठिकाणी लोक भूक हडताळवर बसलेले आहे, हंगर स्ट्राईकवर बसलेले आहे, वातावरण बिघडण्याची शक्यता आहे, अठ्ठावन्न एफ आय आर रजिस्टर झालेले आहे, पोलीस अद्यापही त्यांना काही कारवाई केली नाही, अरेस्ट केलं नाही. बॉम्बे हायकोर्टच्या आणि सर्व न्याय प्रणालीचा आम्ही आदर करतो, we respect the judiciary, पण जे जजेसचे ऑब्झर्वेशन आहे त्याच्या बाबतीत त्यांनी काय म्हटले की मुंबई पोलिसांनी सायबर क्राईमची मदत घेऊन ते वक्तव्य ज्यांनी केलेले आहे ते वक्तव्य सोशल मीडियावरून काढून टाका, हे ऑर्डर आहे. मग जेव्हा वकिलांनी हे सांगितलं की पोलीस कारवाई करत नाही, तर जजेसचं असं म्हणणं होता की तुम्ही आमच्यावर दबाव टाकू शकत नाही. नाही, हे दबाव नाही होतं, हे दबाव नाही आहे. जेव्हा पोलीस आपला कर्तव्य बजावण्यामध्ये अपयश ठरतो मग आम्ही न्याय प्रणालीवर विश्वास ठेवून आपल्याकडे येतो की तुम्ही पोलिसांना आदेश करा की अठ्ठावन्न एफ आय आर रजिस्टर झाल्यानंतरही हे हरामी माणसाला कशाने अरेस्ट करण्यात आलेले आहे, त्याच्यावर का कारवाई करण्यात आलेली नाही आहे. म्हणजे काय स्पष्ट झालेलं आहे की मुख्यमंत्री साहेब महाराष्ट्रामध्ये सत्तामध्ये बसलेले लोक आज महाराष्ट्राचं चित्र बघा, कुठे ना कुठे त्यांना दंगल घडवायची आहे म्हणून अशा प्रकारच्या प्रवृत्तींना मार्केटमध्ये सोडण्यात आलेलं आहे. एक इन्सिडेंट होत नाही तर दुसरा, दुसरा होत नाही तर तिसरा, तिसरा होत नाही तर चौथा. मी तर सगळं जे सेक्युलर माइंडेड लोक आहे, मुस्लिम समाजातले जे तरुण आहे त्यांना धन्यवाद देतो की आज इतका होऊन सुद्धा, इतका ऐकून सुद्धा काय देश माझा नाही आहे, हे महाराष्ट्र माझा नाही आहे, की फक्त हे मुर्गी चोराचा आहे, हे चिल्लू पिल्लूचा जे आहे, हा? हे सेमडे पोट्टे जे मार्केटमध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी सोडलेले आहे, त्यांना काय वाटतं की आम्ही काही करू शकत नाही. आता ऐका, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजित पवार साहेब, सत्ता येत जात, तुम्हालाही एक दिवस घरी जायचं आहे. तुम्ही काही कारवाई करत नसेल आणि तुम्हालाही वाटत असेल की तुम्ही पोलिसांना आदेश दिलेले आहे की कोणत्याही प्रकारच्या कारवाई आम्ही करू देणार नाही, इसके बाल को भी हम धक्का नहीं लगने देंगे, तर ऐका हो एकनाथ शिंदे साहेब, पाच दिवसाचा टाइम देतो तुम्हाला, महाराष्ट्राची सरकारला पाच दिवसाचा टाइम देतो. या पाच दिवसामध्ये हे हरामखोरा विरोध अगर तुमचे सगळे तुमचे जे बाप बसलेले आहे ना, ते शरद पवार साहेब असू द्या, उद्धव ठाकरे साहेब असू द्या, काँग्रेसचे नाना पटोले असू द्या, हे सगळ्यांना घेऊन एक दिवसाचा आंदोलन मुंबईमध्ये करा. आम्हालाही बोलायचं असेल तर आम्ही एक सामान्य नागरिक म्हणून तुमच्या आंदोलनामध्ये सहभागी होऊ. आणि तसा करत नसेल, फक्त जाऊन मेमोरेंडम मी बघितलं, वर्षा गायकवाड आणि त्यांच्या सोबत असलम एम एल ए, अमीन पटेल, मग त्याच्यानंतर आरिफ नसीम, काही टोप्या घालणारे लोक राजनीतीशी संबंधित, मेमोरेंडम देऊन संपला विषय. आली आपली फोटो पण आली, मीडियामध्ये बाईट पण दिलं, युट्यूब वाल्यांना बोलावून चांगला आपला राग तुम्ही जे राग तुम्ही त्या कारणाने दाखवले तेच राग तुम्ही रस्त्यावर येऊन दाखवा. आणि नाही करत असेल तर ते सगळे मुस्लिम नेते मुंबईचे जे आहे ना, त्यांच्यासाठी मी घुंगरू पाठवणार आहे. पैरों में घुंगरू बांधो और अपने नेताओं के सामने है तो ठुमके लगाओ, नाचो. एक हद होती है बात करने की, एक हद होती है किसी भी चीज की. आज अगर इनके ऊपर अगर कार्रवाई नहीं होती कि सड़क चलने वाला लड़का है तो आपकी जात पे, आपके धर्म पे, हम किसी के भी धर्म के खिलाफ नहीं है, हम किसी भी मजहब के खिलाफ नहीं है, हम किसी भी भगवान के बारे में गलत शब्दों का इस्तेमाल नहीं करेंगे. लेकिन अब वक्त आया है, अगर सरकार चाहती है कि हमने सड़क के ऊपर आना तो सुन ले सरकार, हम सड़क पे आने के लिए भी तैयार है. और ये भी सुन लो, अगर तुम रोक सकते हैं तो रोक लो. पांच दिन का टाइम, छठे दिन हम बैठेंगे, ऐलान करेंगे कि कौन सा दिन हम यहां से निकलेंगे. तब तक मैं महाराष्ट्र के वो तमाम मुसलमानों से अपील करूंगा जो अपने नबी से, अपने रसूल से मोहब्बत करते हैं, अपने गाड़ी घोड़ों का इंतजाम करिए. पांच दिन के बाद आपको बताया जाएगा कि सड़क के ऊपर कैसा निकला जाए, मुंबई की तरफ कूच कैसा किया जाए करके. कायदे से देश चलता है, महाराष्ट्र के अंदर कायदा है, कोई गुंडा राज नहीं चल रहा है. और आप डराने का है तो किसी और को डराइए.